उद्धव ठाकरे शिवसेना गटांचे तहसीलदारांना निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यात अनेक नागरिकांना शासनातर्फे घरकुल मंजूर झाले होते. रेती अभावी अनेक नागरिकांची बांधकामे प्रलंबित होत आहेत. घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास मोफत वाळू उपलब्ध करून देण्याबाबत शासनाचा शासन निर्णय आहे. परंतु शासनाने जाहिरातबाजी करून घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळूचे आवाहन केले, परंतु घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू आजपर्यंत महाखनिज वेबसाईटवर वाळू बुकिंग उपलब्ध होत नाही. महाखनिज वेबसाईटवर बुकिंग करत असताना बुकिंग तर होतच नाही, परंतु नो स्टॉक दाखवित असल्याने घरकुल लाभार्थ्यांची दिशा फुल थांबवावी. औंढा नागनाथ तहसीलदार यांनी शासन आपल्या दारी पण रेती पण आपल्या दारी उपक्रम राबवावा. औंढा तालुक्यामधील गोळेगाव येथे वाळू डेपो उभारण्यात आला, परंतु यातील 800 ब्रास वाळू लाभार्थ्यांना वाटप न करता गायब झाली. 800 ब्रास वाळूचा मुद्दा विधिमंडळ अधिवेशनात प्रश्न सुद्धा उपस्थित झाला, परंतु औंढा तहसील परिसरात मोठ्या प्रमाणात जप्त केलेली वाळूमधील 80% वाळू ही तहसील परिसरामधून चोरी झाली. शासनाच्या महाखनिज संकेतस्थळावर साठा दिसून येत नाही. संकेतस्थळावर नो स्टॉक दाखवत असल्याने डेपोमध्ये जमा झालेली वाळू साठा वाळू माफिया गायब करण्याची शक्यता आहे. घरकुल लाभार्थ्यांना चढ्या दराने रेती विकत घ्यावी लागत असताना रोडवरून दररोज सिक्युरिटी परमधून दिवसाढवळ्या रेती वाहतूक होते. शासनाचा महसूल बुडत आहे, परंतु टिप्परवर कारवाई करण्याचं धाडस महसूल प्रशासनाने करावं. येत्या 8 दिवसात गोळेगाव येथील वाळू डेपोतील जमाती ऑनलाईन बुकिंगसाठी उपलब्ध करून देऊन रेतीचा काळाबाजार थांबवावा, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घरकुल लाभार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडण्याचे औंढा तहसील महसूल प्रशासनाला निवेदनामध्ये आवाहन करीत निवेदन देताना शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख GD मुळे, तालुका प्रमुख गणेश देशमुख, उपतालुका प्रमुख चंद्रमुणी पाईकराव, विष्णू जाधव, पिराजी राठोड, संतोष रेणके, मधुकर गोरे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, प्रकाश पाठक, जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे आदी शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते निवेदन देताना उपस्थित होते. न्यूज 91 मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
पाच पाच बराच जे आहे ते गोरगरिबाला मिळालीच पाहिजे. की आम्ही आमच्या या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या गटात शिवसेनेकडून आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतो. जय महाराष्ट्र.
आणि या लाभार्थ्यांना शासनाच्या GR प्रमाणे 5 ब्रास रेती ही ऑनलाईन पद्धतीनं शासनाने ही मंजूर करून द्यावा ही एक तरतूद केलेली आहे. पण त्या शासनाच्या वेबसाईटवर कुठलीही वेबसाईट दिसत नाही. जेव्हा वेबसाईट ओपन केली तेव्हा पूर्ण लोड असतो आणि कुणीतरी दुसऱ्यांनीच अवैधरित्या हा लाभ उचललेला असतो. म्हणून
निवेदन दिलेलं आहे. वाळूची रेतीची जी वेबसाईट दिलेली आहे ती ओपन होत नाही, लाभार्थींना रेती मिळत नाही. तर तहसीलदारांना आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे 8 दिवसाचा. जर त्यांनी ही वेबसाईट ओपन करून दिली, रेतीची वेबसाईट ओपन करून द्या आणि 1000 रुपये बक्षीस आमच्याकडून मिळवा.